Ahmednagar जिल्हा रुग्णालयातील गैरसोयी आणि अडचणी दूर करा, अन्यथा भारतीय जनसंवाद संघटनेच्या वतीनं बेमुदत उपोषण सत्याग्रह आंदोलन जिल्हा रुग्णालयामध्ये करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या गरीब रुग्णांना आणि त्यांचे नातेवाईक यांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागतो. विशेषतः रुग्णांच्या नातेवाईकांना राहण्याची योग्य व्यवस्था मिळत नाही. वीज बिल भरत नसल्यामुळे विजेच्या उपलब्धतेत अडचणी निर्माण होऊन तातडीच्या आरोग्य सुविधा पुरवण्यास मोठ्या अडचणी येतात. अशा अनेक प्रशासकीय गैरसोयींमुळे योग्य सक्षम अशी आरोग्य सुविधा गरीब नागरिकांना उपलब्ध होत नाही. जिल्हा रुग्णालयातील अडचणी आणि गैरसोयी दूर व्हाव्यात यासाठी जिल्हा रुग्णालयात आंदोलन करण्यात आले. रुग्णांच्या नातेवाईकांसाठी पडीक असलेली धर्मशाळा दुरुस्त करून नातेवाईकांना राहण्यासाठी योग्य ती सोय करण्यात यावी. जिल्हा रुग्णालयातील एक्सप्रेस फायडर यांचे थकीत बिल भरून जिल्हा रुग्णालय भार नियमातून मुक्त करण्यात यावे. बाहेर असलेले नेत्रकक्ष विभाग हे जिल्हा रुग्णालयाच्या आत OPD number 24, 25, 26 यांच्या शेजारी घेण्यात यावे. डॉक्टरांच्या OPD मध्ये बंद असलेले CCTV कॅमेरे तातडीने चालू करावेत. त्याची स्क्रीन MROच्या नंबर 27 या OPD मध्ये बसविण्यात यावी. प्रत्येक OPDत सर्व डॉक्टर हे पूर्णवेळ उपस्थित असतात. अशा विविध मागण्या घेऊन जिल्हा रुग्णालयात भारतीय जनसंसद संघटनेच्या वतीने सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित अशोक संबन, बबलू घोसला, सुधीर भेदू, पोपट साठे, वीर बहादूर, भगवान जगताप, रईस शेख, रशीद भाई, हबीब पठाण, सीताराम सकळ, प्रमोद वाघमारे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मधल्या अडचणी ज्या आहेत, वास्तविक पाहता विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनसंसदेमार्फत काही वर्षापूर्वी आम्ही आंदोलनं केली, त्यामुळे या ठिकाणी एक्सप्रेस फीडर बसला. एक्सप्रेस फीडर जरी बसला तरी पण एक्सप्रेस फीडरचं बिल वेळेवर न भरल्यामुळं पुन्हा सिव्हिल हॉस्पिटलला भारनियमन सुरू झालं. त्यामुळे इमर्जन्सी ऑपरेशन्स असतील, इमर्जन्सी पेशंट्स असतील, त्यावेळेस ऑपरेशनसाठी नेमकी लाईट उपलब्ध नसते आणि भारनियमन सिव्हिल हॉस्पिटलला लागू केल्यामुळं एक्सप्रेस फीडरचा उपयोग होत नाही. तर एक्सप्रेस फीडरचं जे बिल पेंडिंग आहे बिल तातडीनं भरावेत किंवा मग एक्सप्रेस फीडरचं काम ज्या पद्धतीनं झालं पाहिजे की या ठिकाणी 24 तास लाईट अवेलेबल असलीच पाहिजे, ती राहत नाही, तर ती 24 तास अवेलेबल करण्याच्या दृष्टीने यांनी काम करावं. दुसरं, या ठिकाणी येणाऱ्या सर्व पेशंट्सच्या नातेवाईकांची फार मोठी गळचेपी होते, कुचंबणा होते, त्यांना राहण्याची जागा नाही आहे, आंघोळीची जागा नाही आहे, झोपण्याची जागा नाही आहे, जेवणासाठी व्यवस्था नाही आहे, सर्वच अडचणी त्यांच्या निर्माण होतात. तर धर्मशाळेचा प्रस्ताव जो आहे तो तातडीनं आणि लवकर करावा. त्याचबरोबर डॉक्टर्स लोक कोण आहेत ही पेशंट लोकांना कळत नाही, गर्दी मोठ्या प्रमाणावर असते. मग डॉक्टरांनी ॲप्रॉन घालून बसलं तर किमान पेशंट लोकांना सर्वांना कळेल की डॉक्टर आहेत. अशा पद्धतीनं जे किरकोळ गोष्टी आहेत, पण जर प्रशासनाने याच्यात लक्ष घातलं तर खरं उपोषणाची वेळच याला यायला नव्हती पाहिजे. प्रशासकीय पातळीवर कामं झाली पाहिजेत.
हॉस्पिटलमध्ये यापूर्वी आम्ही एक वेळा उपोषण केलं होतं. त्यामध्ये डॉक्टरनी आम्हाला सांगितलं होतं की आपण कंपल्शन करू, फुटेज बसवू, डॉक्टरला 200 रुपये दंड करू आणि कुठल्याही प्रकारचं कुठलाही डॉक्टर ॲप्रल घालत नाही. ग्रामीण जनता ही अशिक्षित असल्यामुळे त्यांना डॉक्टर कोण आहे हे ओळखत नाही, तर त्यांना सिव्हिल सर्जननी कंपल्सरी केलं पाहिजे. दुसरी गोष्ट की ह्या जिल्ह्यातून ह्या रुग्णालयात लोक येत आहेत आणि इथं MRI machine नाही. यापूर्वी मी मागणी केलेली, लेखी पत्र व्यवहार केलेला आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा यांनी पाठपुरावा केलेला नाही. त्या संदर्भात सिव्हिल सर्जननी त्या संदर्भात धरली, मी जे लेखी दिलेले आहे त्याचा काय पाठपुरावा केला याची माहिती दिली जात नाही. बाहेरचे पेशंटला सर्वसामान्य लोकांना अडाणी आहे, त्यांना लोकांना कळत नाही. हे 11 नंबरला, 13 नंबरला, 21 नंबरला त्याच्यासाठी 1-2 वार्ड बॉय पाहिजेत ना तिथं, तर त्याची सुविधा नाही. लोकांना जेवणाची सोय नाही, लोक कुठेही जेवतात, कुठेही घाण करतात, बाटल्या फेकून देतात. त्यामुळं सिव्हिल हॉस्पिटल वातावरण अस्वच्छ होतं. याच्यावर कुठल्याही प्रकारचा कुठलाही निर्बंध नाही. मागच्या वेळेस मी ते याच्यात उतारी तिथं साफ करून घेतली, त्यावेळेस आंधळे मॅडम होत्या, आंधळे मॅडमनी मला ते दाखवलं, आम्ही त्यांना ती दुर्गंधी दाखवली आणि मी सांगितलं होतं की 27 नंबरचे जे डॉक्टर घुगे त्यांना तिथं बसवा, परंतु त्याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. आणि लोकांची जी तारंबळ आहे ते 12-12 दिवस पेशंट ॲडमिट होऊन त्याला बेड बदलला जात नाही. ते 12 दिवस पेशंट राहूनही त्याला स्ट्रेचरवर घेऊन ऑपरेशन थिएटरला घेऊन परत रिटर्न आणलेले पेशंट आहेत. मी स्वतः हँडल केले ते पेशंट. अशा प्रकारची ह्या सिव्हिल हॉस्पिटलची दयनीय अवस्था आहे. कोट्यवधी रुपये शासन खर्च करते, परंतु त्या खर्चात काही उपयोग होत नाही.
Ahmednagar सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटलची आर्थिक स्थिती एकदम बिकट झालेली आहे. याचं कारण म्हणजे कसं आहे की सिव्हिल सर्जन साहेब हे रोज राऊंडला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चक्कर मारत नसल्यामुळे सध्याचं सिव्हिल हॉस्पिटल हे आता राम भरोसे झालेलं आहे. याचं उदाहरण म्हणजे कसं आहे, ॲडमिट असलेल्या वार्डमध्ये पेशंटला अक्षरशः ॲडमिट केल्यावर 8-8, 10-10, 15-15 दिवस त्यांच्यावर योग्य ते उपचार होत नाही, त्यांचे ऑपरेशन वगैरे होत नाही, ते पेशंटला महिना महिनाभर ठेवण्यात येतं. शेवट अक्षर पेशंट लोक कटाळून हे पुण्याला रेफर करून टाकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढा मोठा हॉस्पिटल असून 161 हॉस्पिटलची व्यवस्था झालेली आहे, परंतु भारनियममुळे इथलची लाईट गेल्यावर संपूर्ण जिल्हा अंधारात होतो. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे पेशंटचे नातेवाईक 8-8, 10-10 दिवस ॲडमिट असल्यावर पेशंटच्या लोकांच्या नातेवाईकांना राहण्यासाठी धर्मशाळेची जागा नाही आहे, ना त्यांना कपडे धुवायची जागा आहे, ना आंघोळीची जागा आहे. त्यांना वन वन पाहण्यासाठी आंघोळीसाठी इथं भटकावं लागतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ओपीडीमध्ये डॉक्टर हे लोणीचे शिकाऊ डॉक्टर आल्यामुळे ते उपचारासाठी आलेले डॉक्टरांसंगत त्यांचं बोलण्याचं पद्धत एकदम, डॉक्टरांची पद्धत एकदम चुकीची आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.